सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बकासुर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे 5 तारखेच्या मैदानामध्ये. खूप दिवस झालं, ऑक्टोंबर महिना पूर्ण नाराजगीमध्ये गेला सगळ्यांचा, बकासुर फॅन्सचा, अगदी बकासूरचा सुद्धा गेला. फक्त एकच गुलाल मिळाला आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये, परंतु पुनरागमन करेल. सगळ्यांचा लाडका बैल पुनरागमन करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि नक्कीच 5 तारखेच्या मैदानामध्ये, म्हणजेच परवा दिवशी जे मैदान होते, टॉपचं मैदान होते निमसोड या ठिकाणी आणि एक मानाचं मैदान आहे ते. आणि नक्कीच बघूया बकासुर काय कमबॅक करतोय त्या मैदानामध्ये, कारण की खूप लोक नाराज आहेत. बकासुर ज्यावेळेस हरतो त्यावेळेस कुणी शर्यत बघत नाही, ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस रिपीट रिपीट शर्यत बघतात बकासूरची. कारण बी तसं आहे, महाराष्ट्राचा लाडका बैल आहे आणि नक्कीच तो सगळ्यांच्या हृदयातला एक ताईत बनलेला आहे. आणि नक्कीच हा बकासुर आपल्याला 5 तारखेच्या मैदानामध्ये एक टॉपच्या पैऱ्यात दिसतोय. घोटचा सर्जा किंवा वेगाचा शेवट सर्जा या दोघांच्या मधीलच पैरा आहे. आता पैरा कोण असेल हे माहीत नाही आहे, परंतु नक्कीच तुम्ही सांगा कमेंट्समध्ये कोण असेल त्याचा पैरा आणि नक्कीच बघूया. कोणी सांगताय शॉटगन मेहरबानसुद्धा आहे, परंतु बघूया शेवटी बकासूरचा पैरा हा गुपित पैरा असतो आणि नक्कीच बकासूरला कमबॅक करावं लागेल. खूप दिवस वाट बघतोय आपण एक नंबरची, कारण की या बैलाचा इतिहास आहे की एक दिवसाआड तो एक गुलाल घेतो आणि एक नंबर करतो, परंतु तो जसा त्याचा फॉर्म आहे तसा परत वापस काय येत नाही आहे. नक्कीच आलाच पाहिजे, काय कारण आहे नक्की नक्कीच ते समजत नाही आहे, परंतु बकासूरला कमबॅक करावं लागेल. त्याच्या फॅनसाठी करावंच लागेल, का त्याचे फॅन्स खूप आहेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये. सगळ्यांची एक दुवा आहे की बकासूरने कमबॅक करावा आणि तो कमबॅक असा करावा की एक नंबरच करावा आणि दाखवून द्यावं सगळ्या लोकांना महाराष्ट्रातल्या की तो टॉपचाच बैल आहे आणि टॉपचाच राहणार आणि या बैलगाडा क्षेत्रात देवच आहे आणि देवच राहील. आणि नक्कीच कमबॅक बकासूर करेल म्हणजे करेल, 100% करेल, माझा विश्वास आहे. आणि बकासूर 100% नाही, 1001% करणार एक नंबर. धन्यवाद.